बघा पाऊस पडतोय आणि पावसात तुम्हाला सांगायचं ते हिरवं ग्रीन ग्रीन कसं छानसं असं झाड आहे आणि पावसाचे थेंब बघा कसं पाण्यात पडतायत. आणि स्पेशल असं तुम्हाला सांगायचं साडेसहा वाजलेले आहे. तर असं तुम्हाला सांगायचं मस्तपैकी असं पाण्यात असं पाण्याच्या कडेला मला तर बसायला फार आवडतं. आणि विशेष म्हणजे मला इथं आलं ना असं तुम्हाला सांगायचं रिलॅक्स फील होतं. माझ्या लाईफमध्ये जी तुम्हाला सांगायचं टेन्शन प्रॉब्लेम सगळं तुम्हाला सांगायचं दिवसभराचं थकवा सगळं निघून जातं. आणि मस्तपैकी तुम्हाला सांगायचं आपण नेहमी तुम्हाला सांगायचं आपल्या तुम्हाला सांगायचं लाईफमध्ये किती पण प्रॉब्लेम येऊ देत, आपल्या तुम्हाला सांगा आपल्याला तुम्हाला सांगायचं लाईफमध्ये ना प्रत्येकजण बघायचं आपण ना इथला. आणि तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफमध्ये इतकंच ध्यानात ठेवायचं आपण आहे ना बघा इतरांना नेहमी तुम्हाला सांगायचं पुढं जावीत, सगळ्यांचं म्हणजे चांगलं व्हावं असं नेहमी आपण तुम्हाला सांगायचं विचार करत असतो. आपण तुम्हाला सांगायचं आप आपण ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं आपल्याला कधी कधी अडचणी प्रॉब्लेम येतात, पण त्यावेळेस तुम्हाला सांगायचं लांबून मजा घेणारे भरपूर जण असतात. फक्त का नाही त्यांनी दिलेले टोमणे, त्यांनी दिलेले तुम्हाला सांगायचं लाईफमध्ये आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्याला आपल्याला अडचणीत आणण्यासाठी केलेले प्रयत्न हेच ध्यानात ठेवायचं. आणि तुम्हाला सांगायचं त्यांना कधीही तुम्हाला सांगायचं बोलून नाही दाखवायचं. आपल्या कामावर इतकं फोकस करायचा लाईफमध्ये आपल्या तुम्हाला सांगायचं ना मग बोलू देत, टोमणे देऊ देत, काही होऊ देत. आपल्याला तुम्हाला सांगायचं कधी प्रॉब्लेम आले, अडचणी आल्या तर तुम्हाला सांगायचं आपण बघा आपल्यावर हक्क दावणारे हजार जण असतात की हे असं कर, ते तसं कर, हे असं कर, ते तसं कर. बरं ज्यावेळेस आपण प्रॉब्लेममध्ये असतो त्यावेळेस तुम्हाला सांगायचं ते ते येतात का बघा हक्क दाखवायला की बाबा ही तर ही अडचणीत आहे, की बाबा आपण हिला ही म्हणजे असं हेल्प करू. कधीही कोणीही तुम्हाला येणार नाही. आपल्याला तुम्हाला सांगायचं आपली वाईट वेळ ही आपल्याला स्वतःलाच हँडल करावी लागते. म्हणून लाईफमध्ये आहे ना आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्याला चार रुपये कसे येतील, आपल्याला तुम्हाला सांगायचं आपण कसं आपल्या सक्सेसवर फोकस करल याकडे नेहमी लक्ष द्या. त्यावेळेस तुम्हाला सांगायचं आपल्याला कोणी जरी चुकीचं जरी टोमणा मारला तो आपल्या तुम्हाला सांगायचं लक्षात ठेवायचा आणि नंतर तुम्हाला सांगायचं त्याला बोलून नाही दाखवायचं, पण त्याचं त्याला रिअलाईज झालं पाहिजे की बाबा त्याच्या अडचणीत आपण असं म्हटलो होतो, मग आज आपण तुम्हाला सांगायचं त्या व्यक्तीकडे जाऊ का हेल्प मागायला. पण तुम्हाला सांगायचं अस कसं असतंय वेळा वेळा निघून जातात पण टोमणे हे नेहमी लक्षात राहतात. त्यामुळं आपलं कष्ट नाही सोडायचं आणि कष्ट केले ना कितीही प्रॉब्लेम येऊ देत त्या प्रॉब्लेमवर उत्तर हे आपल्याला सापडतेच. तुम्हाला सांगायचं म्हणून ना लाईफमध्ये नेहमी बघा ध्येय मोठं ठेवा. ध्येय मोठं ठेवलं ना तर तुम्हाला सांगायचं आपली स्वप्न ही पूर्ण होतच असतात. त्यामुळं नेहमी तुम्हाला सांगायचं हॅप्पी राहायचं, आनंदी राहायचं. आणि तुम्हाला सांगू का, असं माणसांच्यात राहण्यापेक्षा आहे ना आपल्याला बघा म्हणजे असं प्राणी पक्षी असं स समजा तुम्हाला सांगायचं आपण जर एखाद्या असं कुत्र्याला वगैरे सरी जरी जीव लावला तर ते सुद्धा प्रामाणिक असतं. ते सुद्धा वे योग्य वेळेला ना आपल्याला तुम्हाला सांगायचं स्वतःचा जीव गमावतं मालकासाठी, असं असतं. त्यामुळं तुम्हाला सांगायचं नेहमी आहे ना प्राण्यांवर पक्ष्यांवर असं प्रेम करत राहायचं. आणि तुम्हाला सांगायचं बघा असं निसर्गसुद्धा बघा, थोडा जरी पाऊस पडला तरी तुम्हाला सांगायचं ग्रीन ग्रीन हिरवंगार असं आपल्याला किती आनंद देतो. तसं तुम्हाला सांगायचं लाईफमध्ये नेहमी असं ऊन रखरखतं आयुष्य वाळवंट असेल असंच काय नसतं. नेहमी लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं संयम ठेवायचा आणि त्या संयमाला आहे ना नेहमी तुम्हाला सांगायचं त्या संयमाचं नाही संयमाचं संयमाचं कधी ना कधी नाही प्रॉब्लेम मिटतात. आणि त्या संयमाचं शांततेत उत्तर, शांतता ठेवायची. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगायचं शांततेत आपल्या तुम्हाला सांगायचं आपल्या कार्यातून त्यांना कधीही तुम्हाला सांगायचं उत्तर द्यायचं. पण त्यांना असं कधीच त्यांना तुम्हाला सांगायचं आपल्याला मस्त वाटतं की ह्या ह्याचं चांगलं व्हावं त्याचं चांगलं व्हावं, आपण असा विचार करतो. पण आपलं चांगलं हो व्हावं असं कोणाला वाटतं ना, नेहमी तुम्हाला सांगायचं त्या त्याच माणसांना आपणही साथ द्यायचं. भरपूर वेळ होतोय. आणि जर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि बघा तुम्हाला हे आवडते का हे वातावरण, मला आवडते, तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.